नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. बाळ, एवढा चिवडा खाऊन टाक या वाक्यातील क्रियापदाचा मूळ धातू ओळखा. क्रियापदाचा मूळ धातू खा आहे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहे? पांथस्थ झाडाखाली बसले आहेत या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहेत. अव्ययाचा प्रकार सांगा. तो वारंवार रजेवर असे. तो वारंवार रजेवर असे या वाक्यातील वारंवार हे क्रियाविशेषण अव्यय आहे. विशेषणाचा प्रकार ओळखा. तो चहा विक्रेता आहे. तो चहा विक्रेता आहे या वाक्यातील चहा नामसाधित विशेषण आहे. पुढीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य कोणते? तू बाजारात जाऊन ये हे संयुक्त क्रियापद असणारे वाक्य आहे. पुढील वाक्यात सर्वनाम ओळखा. जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे. जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे या वाक्यातील आमचे हे सर्वनाम आहे. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून आहे? चेंडू वर भिरकवला या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. सर्वदा हे कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? सर्वदा हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आम्हाला पोस्ट मिळाली सबब आमचा सत्कार झाला. अधोरेखित शब्द ओळखा. अधोरेखित शब्द सबब हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. सुधीर हुशार मुलगा आहे या वाक्यात विशेषण काय? सुधीर हुशार मुलगा आहे या वाक्यात हुशार हे विशेषण आहे. सीतारामपेक्षा आकाराम उंच आहे या वाक्यातील पेक्षा हा शब्द कोणता शब्दयोगी अव्यय दर्शवतो?
सीतारामपेक्षा आकाराम उंच आहे या वाक्यातील पेक्षा हा शब्द तुलनावाचक शब्दयोगी अव्यय दर्शवतो. मुले क्रिकेट खेळू लागली या वाक्यात अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुले क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील खेळू लागली या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार संयुक्त क्रियापद आहे. सुभाष हुशार मुलगा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सुभाष हुशार मुलगा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्द हुशार. सुभाष हुशार मुलगा आहे या वाक्यातील हुशार या शब्दाची जात विशेषण आहे. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ संकेतार्थ आहे. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. संत हा भाववाचक नाम नसलेला शब्द आहे. वा वा, खूपच सुंदर शहर आहे हे या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? वा वा, खूपच सुंदर शहर आहे हे या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार हर्षदर्शक आहे. तू स्वतः मोटर चालवशील का या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तू स्वतः मोटर चालवशील का या वाक्यातील सर्वनाम स्वतः हा शब्द आहे. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? लेखणी हे सामान्य नाम आहे. आम्ही सकाळी फिरायला जातो अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? आम्ही सकाळी फिरायला जातो या वाक्यातील आम्ही हे शब्द प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरण पसरली अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरण पसरली या वाक्यातील वर हे शब्दयोगी अव्यय आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या वाक्यातील उभयान्वयी अव्यय अथवा हा शब्द आहे.
व, आणि, किंवा, परंतु या शब्दाची जात कोणती? व, आणि, किंवा, परंतु या शब्दाची जात उभयान्वयी अव्यय आहेत. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. त्यांच्याकडे आता दोनच पर्याय होते, लढत राहणे किंवा हार पत्करणे. वरील वाक्यातील किंवा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. लहानपणी मी प्राणायाम करत असे या वाक्यात क्रियापद ओळखा. लहानपणी मी प्राणायाम करत असे या वाक्यातील क्रियापद करत असे रीती भूतकाळ क्रियापद आहे. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील शिक्षकां हे सामान्य रूप आहे. पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एकदा हरलो म्हणजे संपलेलो नाही. या वाक्यातील म्हणजे हे उभयान्वयी अव्यय आहे. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेकवचन होत नाही? विशेषनाम या नामाचे अनेकवचन होत नाही. मराठी व्याकरणात साधित शब्दांचे किती प्रकार आहेत? मराठी व्याकरणात साधित शब्दांचे चार प्रकार आहेत. तो मुलगा उभ्याने पाणी गटागटा पितो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय प्रकार ओळखा. या वाक्यातील उभ्याने हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, परवा बुधवार आहे. वरील दोन्ही विधाने खरी मानली तर पुढीलपैकी कोणते विधान निश्चित बरोबर आहे? उत्तर ऑप्शन डी, शनिवारी पाऊस पडला. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.